प्रत्येक दारोदारी जाऊन मतदान देण्याची विनंती करत आहे. या प्रभागाचे दोन्ही उमेदवार आज आपण प्रभाग 1मध्ये आहोत. प्रभाग 1मधच्या अच्या उमेदवार सो मीनाक्षीताई जुंदरी या विठ्ठलवाडी परिसरात राहतात. प्रभाग 1च्या त्या उमेदवार आहे आणि प्रभाग 1च्या दुसरे उमेदवार बाळूभाऊ उमाकांत उर्फ बाळूभाऊ जोगी, त्यांचं नाव उमाकांत जर असलं, बाळूभाऊ जोगीच्या नावानं परिचित आहे.
जोगी.
आणि सोबत या शहराच्या अध्यक्षाचे उमेदवार म्हणून सो विद्याताई सचिन आत्राम, हे तीन उमेदवार सकाळी 9 वाजेपासून या प्रभागात फिरत आहे. खरं तर हा प्रभाग अतिशय सुशिक्षितांचा प्रभाग आहे. या प्रभागात अनेक जण सर्व्हिसवर आहे, नोकरीवर आहे. या प्रभागातून आम्हाला विश्वास आहे, भारतीय जनता पार्टीचे या प्रभागाचे दोन्ही उमेदवार सोबत अध्यक्षाच्या उमेदवार सो विद्याताई सचिन आत्राम अतिशय प्रचंड मताने आपण पाहतो. सकाळी 9 वाजेपासून एवढ्या मोठ्या महिलांची उपस्थिती, प्रत्येक जेव्हा आम्ही दारी जातो त्यांच्यातला असला आत्मीयता, विश्वास आणि जनतेकडून मिळत असला प्रतिसाद, मतदार राजा भारतीय जनता पार्टी खुश आहे. कारण ती भारतीय जनता पार्टीचा विधानसभेचा मी आमदार असताना या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न केला, शहराच्या अनेक समस्या दूर केल्या, विकासाची प्रगती केली. ती नेहमी खरं तर राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी दिला, त्यामुळे निधीच्या माध्यमातून सत्तेतला आमदार म्हणून या शहरातल्या अनेक समस्या, मग रस्त्यात असो, पिण्याच्या पाण्यात असो, या शहरातले उद्यान असो, स्टेडियम असो, मुलांच्या खेळण्यासाठी क्रीडा संकुल असो, असे अनेक कामं केले. तातडीने वर्धा नदीवरून पाणी आणून पाणी पाजलं. आज तर 140 कोटीची नळयोजना अमृत टप्पा 2 मंजूर असून आजच्या वर्षाभरापासून या शहराचे पाईपलाईन सुरू आहे. भविष्यातल्या एक वर्षात या शहराला पिण्याचं पाणी 24 तास दररोज आम्ही उपलब्ध देणार आहे. कारण ती पुन्हा नवर्धा धरणावरून पाईपच्या माध्यमातून या शहरात पाणी येऊन राहिलं. वर्धा नदी आणि नवर्धा दोन्ही नदीच्या माध्यमातून येणारं पाणी आणि मोठं फिल्टर पॅट या शहरात जवळपास 6 उंच टाक्या मोठमोठ्या क्षमतेच्या, त्यामुळे भविष्यातल्या 40 वर्षाची योजना या शहरासाठी आम्ही आणली आहे.